नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त असाल. काल रात्रीच आम्ही गावी आलो होतो. ओवीचा बड्डे होता काल. बड्डे आवरूनच रात्री आम्ही 12 वाजता निघालो होतो.
मी जाऊ सायकल
यायला आम्हाला 2 वाजले होते. चला मी तुम्हाला माझं आता किचन दाखवते. हे बघा माझं किचन. किचनला लागूनच आमचं देवघर आहे छोटंसं, आणि देवघरला लागूनच आमचा हॉल आहे. आज मी तुम्हाला पूर्ण घर दाखवणार होते, पण आज रक्षाबंधन असल्यामुळे मला थोडासा वेळ नाही आहे आणि घरचे सगळे जाणार आहेत नंदीकडे. ओवीचे बाबा आज राखी बांधून घ्यायला जाणार होते, म्हणून म्हटलं चला आज छोटासाच व्हिडिओ बनवूया.
झालं हो.
काय म्हणत्या?
तुमचं काम करा आता, साबणानं धुतली, आता तुमचं काम करायला हवा.
कोणी धुतली का काय सायकल?
हा मी
कोणी सायकल धुतली? होय.
थांबा इथं पाठीमागं पण
रोडला लागूनच असं आमचं घर आहे. ही ओवी बघा कशी मस्ती करते. सकाळ सकाळी गाड्या नसल्यामुळे ओवी सायकल फिरवत होती आणि ओवीची बाबा ही गाडी धुवून घेत होते.
हाय आजी, हे काय आहे? हे दोन्ही काय?
पानपुडी.
कशी उघडायची?
मान फिरव, मान फिरव देवीची.
अशी
हा हा, फिरव फिरव. हा, आता उघड.
घ्यायचं. आजी, कोणी दिले तुम्हाला हे?
हे आमच्या आई आपांच्या लग्नाचं आहे, लग्नातलं.
हे कशी उघडायची गाडी?
बघितलं का ओवी, आधी आता लाकडी खेळणी आल्या तर हे बघ कसं आहे.
ए आजी, कशी उघडायचं?
हा.
हे कसं उघडायचं?
दाखवा की तिला उघडून.
हा, 50 वर्ष होऊन गेली आता.
50 वर्ष.
50 वर्षा पाठीमागचं आहे. दाखव
50 वर्ष पाठवणे हवा.
होय.
पानपुडी काय?
पानपुडी ह्यात सगळं पानं, ह्याच्यात सुपारी, चुन्ना, काप घालायचं.
हे बघा, हे मोठं
आणि इकडे मोठं होतं, ह्यातलं कुठं गेलं ते, आणि ह्यात आहे.
त्यात आहे की.
जरा उठ, दाखव तिला. तिची मान फिरवली बघ बदकाची कशी.
हे
मग
दाखव. आणि ते पैसे पण दाखवा की. हो,
हे काय आहेत पैसे? हे बघ, हे 5 रुपये आहे.
5 पैसे देणार.
5 रुपये, 5 रुपये.
आजोबांच्याकडे आणि आहेत पैसे जुने.
जुनं पैसे आजोबांचे ते नंतर दाखव.
हे 5 रुपये ना?
10 पैसे, 2 पैसे गावल्याला आहे.
5 पैसे, 5 पैसे. आधी यावरती केवढं खायला यायचं माहितीये काय?
हं.
होय.
मग
ही काय आजी?
हे दागिन्याची पेटी.
हा, इथं दागिना असायचं काय?
इथं अंगठी ठेवायची.
दागिना
इथं काय पण हे आहेत ना खाली इथं ठेवायचं.
बघ, बघितलंस ना किती सुंदर आहे होई. ते डोक्यानं काही दिसत नाही आज.
हे असं ठेवायचं असं.
हे बघ, हे ठेव इथं असं. आता उघड.
उघड.
असं दाखव ग. बघ, आरसा पण आहे त्याला. काढा मम्मी ते.
बघितलं काय? अंगठी चेन वगैरे ठेवायसाठी किती मस्त.
कुठं आहे अंगठी? हे काय आहे?
इथं ठेवायचं ग, अंगठ्या ठेवायच्या, इथं चेन ठेवायचं, इथं आपलं असेल
हे काय आजी?
हे का पायातलं हातातलं
ते
आजी हे काय आहे हो?
बांगड्या ठेवायसाठी.
हे बांगड्या ठेवायसाठी हे सगळं.
हे काय आहे हो?
हे शर्टाच्या आधीची बटणं, शर्टाला आतली बटणं लावायची मोठी लोक पाटलांची.
बटन बघ, शर्टाला असली बटन असायची. हा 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 हे असली असायची काय?
हा तसे इथं असं इथं इथं असे ते लावायचे बटणं.
हा हा हा
हे काय आहे?
ते लहान बाळांचे वाळे वगैरे कसे अडकून ठेवायला बघितलंस काय?
हे होय वाळा आहे तो हे.
असं काय काढू नको.
हे हो हो
असे असायचे आधी पैसे,
हो कसं दागी ठेवले बघितलंस काय?
दागिनं कसं ठेवले.
असे असायचे आधी पैसे.
मग
हो
असे कसे का, असे का असायचे?
ते बाळ बदलत असं काय पूर्वीचे पैसे ते माहिती काय?
पूर्वीचे.
चला बाई, मी जाते आजोबा.
आज शनिवार असल्यामुळे इकडे मम्मीने शेंगदाणे भाजून घेतले होते.
आता इथे माझ्या आई आणि आजी इथे आता इथे माझ्या आजी आता शेंगा काहीतरी करायला घेते. माझ्या आई फ्रीजमधलं काहीतरी काढते. तर मी तुम्हाला माझ्या आजोबा
ओवी आजीला मदत करत आहे.
थांबा.
ही गावाकडे अशी भाजी येते बघा दारावरती, एकदम ताजी ताजी असते. काय करत चाललीस तू?
काय नाही तूच अगं कापड आणखी वल्लाय सुक्क कापड पाहिजे.
रस्त्याला जाऊ नको. किती मस्त आहे बघा, हिरवीगार आणि ताजी ताजी भाजी आणि कोथिंबीर.
ए
इकडे ओवी आजोबांना पैसे मोजायला मदत करत आहे.
आता आत आहे.
आज तुम्हाला मी ओवीला बर्थडे गिफ्ट काय दिलं आहे आजी आजोबांनी हे शेवटी सांगेन. व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा. चिमणी बाई ही, ह्यात दिवा दिवा आपण मेणबत्त्या लावतोच ना, तसं आधी मेणबत्त्या नव्हत्या.
ही चिमणी चिमणी हा कसं काय कुठं हे कपड आहे काय?
ह्यात रॉकेल भरायचं, ह्यात आत भरायचं रॉकेल. होय हां, ती त्यात हे इकडं बाहेर काढायचं असं, ह्यात सुतळी पण घालायची, ह्यात बाहेर काढून दिवा लावायचा, रात्रभर पेटायचा तो.
हे काय आहे दोरी? होय आमच्याकडे.
होय.
आज की ब्रेकिंग न्यूज, CPR road पर पार्किंग का बट्ट्या बोल बट्ट्या.
ओवी, बाबांनी जो ड्रेस घातलाय तो कधीच आहे माहिती आहे काय? माहिती आहे?
हा
साखरपुड्यातला आहे.
हा
होय.
हा
बिस्किट खातेस का नाही?
इकडे आजोबा जिम्मीला बांधत आहेत आणि ओवी बघा आमची कशी बाहेर उभी आहे. भित्री, ही भित्री ओवी. एवढं नटून काय?
हे तिथे तिथे ते आत ठेव.
होय तिथं ठेव. एवढं नटून काय पुरगी बघायला चाललाय सा?
आता आता ठेव.
होय पुरगी बघायला चाललाय सा?
मनातल्या मनात होय म्हणाले.
हा बघू काय बघायचे मस्त नाही.
पुरगी आहे तुम्हाला. एवढं नटून तटून काय आता काय चान्स लागणार नाही.
हा मग काय
बहिणीकडे चालले स्वतःच्या,
स्वतःच्या बहिणीकडे चालल्यात ओवाळून घ्यायला, मुलगी बघायला चालल्यासारखं.
लय खुश आहेत आज.
या अशा तऱ्हेने सुशील कुमार शिंदे आलेले आहेत.
बरं मी घरात जाऊन करतो.
ए डॉन आला डॉन.
हा काढतोय काढतोय.
ए बाबाला हात लागतो, आई लागाले रे. अरे हात का नको ना, नको इंजेक्शन दे.
आणि कधी आला? चला, तुम्ही झोपला. बस चला. कुठं काय उत्तर?
आज सगळेच गेले होते ओवीच्या आत्तूकडे राखी बांधून घेण्यासाठी. ते गेले आणि इकडे दादा वहिनी आले माझ्याकडे राखी बांधण्यासाठी. दादा वहिनी गेले आणि मी इकडे जिम्मीला खाऊ घातलं. 1 वाजला होता. घरची कामंही आवरायची होती. भांडी वगैरे घासून घेतली, कपडे धुवून घेतले. सगळी कामं आवरायला 2 वाजले होते. म्हटलं पहिला जेवून घेऊया, कारण घरातली कामं करायची होती. आज रक्षाबंधन असल्यामुळे संध्याकाळचं जेवणही बनवायचं होतं, कारण भाऊ येणार होते आज रक्षाबंधनसाठी. जेवण झालं आणि म्हटलं पहिला भाजी साफ करून ठेवूया, कारण भाजी अशी ठेवली ना तर त्याला पावसाळ्यामध्ये लगेच खराब होते. कोथिंबीर आणि भाजी साफ करून घेतली आणि मी लागलंच जेवण बनवायला घेतलं, कारण 4 वाजले होते आणि पाऊसही खूप होता. म्हटलं लाईट जायच्या आधी जेवण आवरून घेऊया. मी आज जेवणामध्ये बासुंदी, पनीर आणि काजूची भाजी बनवली होती, चपाती, भात बनवला होता. याचा व्हिडिओ बनवू शकली नाही, कारण पाऊस इतका होता ना की लाईट जाण्याची शक्यता होती. संध्याकाळचे 10:30 वाजले तरी भाऊ अजून आले नव्हते. पाऊस असल्यामुळे ते पावसातच अडकले होते. बरोबर 10:30च्या दरम्यान ते आले, पण हे भिजून आले होते. एकटाच फक्त रेनकोट घालून आला होता आणि बाकीचे दोघे हे पूर्ण भिजून आले होते. भिजून आल्यामुळे ते खूप थंडीने कुडकुडत होते. कपडे वगैरे चेंज करून घेतली आणि आम्ही बड्डेच्या तयारीला लागलो. केक वगैरे कापून घेतला आणि फोटोशूटही करून घेतलं. इकडे बघू शकताय तिच्या मामासोबतची मस्ती कशी चालू आहे. हे तिचे लाडके 3 मामा आहेत बरं का. यांच्यासोबत असली ना तर ओवी खूप खुश असते. बड्डे इकडे आवरून घेतला आणि आता म्हटलं चला राख्या बांधूया, पण यांचं काय फोटोशूट संपतच नव्हतं. ओवी खूप लक्की आहे, कारण तिला असे आजी आजोबा भेटले आहेत की तिच्या इच्छा सर्व तिथूनच पूर्ण होतात. तिच्या आजी आजोबांनी आज बड्डे गिफ्ट म्हणून ओवीला 61,500 रुपये दिले होते.